शिवराय मित्र हो, आपण आहोत नगरच्या पुढे आणि सुप्याच्या पाठीमागे कामरगावच्या घाटात. Manoj Jarange Patil यांची ही विराट रॅली येथे पोहोचलेली आहे आणि या विराट रॅलीची लाईव्ह क्षणचित्रे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो आहोत. चॅनलवर आपण पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हा आहे कामरगावचा घाट आणि या कामरगावच्या घाटातली जरांगे पाटील यांच्या विराट लॉंग मार्चची क्षणचित्रे. जरांगे पाटील या लॉंग मार्चमध्ये स्वतः उभा राहून आलेल्या सर्व लोकांना अभिवादन करतायत आणि प्रचंड अशी क्षणचित्र स्वतः जरांगे पाटील सेल्फी घेतायत, स्वतः ते या घाटामध्ये व्हिडिओ घेतायत आणि आपल्या साथीदारांना प्रोत्साहित करत आहेत. मोठ्याने घोषणा द्या आपण पण. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील स्वतः लोकांचा व्हिडिओ घेतायत आणि आपल्या साथीदारांचं मनोबल वाढवतायत. पाटील, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जरांगे पाटलांची ही विराट प्रचंड महाविराट रॅली आहे. ए भरत दादा, जरांगे पाटील यांचा हा विराट लॉंग मार्च आणि पुणे नगर हायवे दोन्ही बाजूने हा चार पदरी हायवे आहे आणि दोन्ही बाजूने चारही लेन्स जरांगे पाटलांच्या या ताफ्यामध्ये आपल्याला व्यापलेल्या दिसत आहेत.
मित्रांनो, बघतो होतो आपण याची देही याची डोळा या ठिकाणी ही विराट रॅली. जर आपण या ठिकाणी ही रॅली आपल्याला जर शंका असेल या रॅलीमध्ये किती वाहन आहेत तर आपल्याला एक अंदाज येऊ शकतो या रॅलीमध्ये किती वाहन आहेत हे आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून याची देई याची डोळा दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. या ठिकाणी बऱ्याचशा मीडियाचं या रॅलीकडे दुर्लक्ष झालेलं आम्हाला पाहायला मिळत आहे, परंतु मराठ्यांची विराट रॅली आपण बघतो जरांगे पाटलांच्या पाठीशी किती लोक आहेत आणि आपण ही सगळी वाहनं बघतो आहोत. ही सगळी वाहनं गेल्यानंतर मुंबईमध्ये काय होऊ शकतं याचा एक अंदाज न लावलेला बरा. त्यामुळे खास करून सरकारच्या प्रतिनिधींनी हे रॅली बघितली पाहिजे, या लोकांच्या व्यथा वेदना बघितल्या पाहिजेत. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघालेली विराट रॅली आहे. आपण या ठिकाणी समोर ही वाहनं बघतो आहोत. प्रचंड मोठी रॅली आहे, विराट रॅली अशी निघालेली आहे आणि या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येनं वाहनं या ठिकाणी आहेत. तो टेम्पो दाखवा, तो टेम्पो आहे, ती कार आहे, तो ॲपे रिक्षा आहे, तो छोटा हाती आहे, ते पिकअप आहे, ती मोठी ट्रक आहे, ते ट्रॅक्टर आहे, ते ट्रॅक्टर देखील दाखवा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळेजण बघतो. ती मुंबई वारी दाखवा. सगळेजण या मुंबई वारीसाठी जोरदारपणे निघालेले आहेत आणि यावरून एक आपल्याला अंदाज येतोय की जरांगे पाटील यांच्या विराट रॅलीमध्ये किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनं सहभागी झालेली आहेत. असंख्य मावळे या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला सांगून जाईल की जरांगे पाटील यांच्या रॅलीमध्ये नेमकी किती माणसं आहेत. आपण बघतो जरांगे पाटील यांच्या रॅलीमध्ये कशा पद्धतीने हे सगळे आंदोलक मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. ही संपूर्ण रॅली दाखवणारा हा पहिला व्हिडिओ आपल्या भेटीला येत आहे, याचा आम्हाला आनंद वाटतोय. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि दाखवून द्या की किती लोक मुंबईला चाललेले आहेत. हे बघा, मोफत पाणी पुरवठ्यासाठी टँकरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ते टँकर देखील या ठिकाणी आपल्याला या रॅलीमध्ये दिसत आहे. आता माघार नाही अशा प्रकारचं या ट्रकवरती लिहिलंय, सकल मराठा समाज गेवराई चलो मुंबई असं या ट्रकवरती या ठिकाणी लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने पिकअपमध्ये लोक आहेत, टेम्पोमध्ये लोक आहेत, ट्रकमध्ये लोक आहेत आणि एवढी वाहनं एक साथ मुंबईमध्ये जाणार आहेत. पुण्यातून असंख्य वाहनं अजून या रॅलीला या ठिकाणी जोडली जाणार आहेत. यावरून आपल्या लक्षात येईल की ही रॅली किती महाप्रचंड अतिविराट ही रॅली आहे. प्रत्येक वाहनावरती बॅनर लावलेले आहे, जरांगे पाटलांचा या ठिकाणी फोटो लावलेला आहे आणि मराठ्यांचे क्रांतीसूर्य, मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा असं लिहिलेलं आहे. या कारवरती जर या पिकअपवरती तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल मराठ्यांचं आग्यामोळ मुंबईच्या दिशेनं असं त्या फलकावरती लिहिलेलं आहे.
हे ट्रॅक्टर आपण बघतो, चलो मुंबई असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे. या टेम्पोवरती लिहिलं आहे, मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची मराठा आरक्षणासाठी पायी मुंबईवारी चलो मुंबई असं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. हे टेम्पो आपण बघतो आहोत. ही छोटी गाडी सुद्धा एक लक्षवेधी गाडी ठरलेली आहे या रॅलीमध्ये. आणि हे बघा, हाजीपूर बीड जिल्ह्यातून आलेली ही गाडी आहे. ही संपूर्ण रॅली आपल्या Dnyandev Kashid official YouTube channel आणि Dnyandev Kashid फेसबुक पेजवरती आज या ठिकाणी आपल्या भेटीला येत आहे. निश्चितपणे आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लिहा. हे दावा, हे सुद्धा मावळे या रॅलीचा या ठिकाणी आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही रॅली अजून कितीतरी दूर आहे. सगळी रॅली आपल्याला एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात लोक मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. एक अतिशय लक्षवेधी हे ट्रॅक्टर आहे. आपण बघतो आहोत कशा पद्धतीने लोकांनी निवारा केलेला आहे. आणखी एक ट्रॅक्टर या ठिकाणी येत आहे. हे बघा ट्रॅक्टर.
मुंबईच्या दिशेने हे वादळ निघालेलं आहे. आज रांजणगावला हे वादळ मुक्कामी असणार आहे. उद्या खराडी बायपास पुण्यामध्ये मुक्काम असणार आहे. परवाचा मुक्काम लोणावळा, त्याच्यानंतर पुढचा मुक्काम हा पनवेलला असणार आहे आणि त्यानंतर पुढचा मुक्काम हा वाशीला असणार आहे आणि त्यानंतर हे मराठ्यांचं वादळ वाशी येथून आझाद मैदानाच्या दिशेनं झेपावणार आहे. संपूर्ण जगाचं लक्ष लागलेल्या या आंदोलनाची दखल या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो. आमचा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अधिक गतीने पुढे पाठवायला विसरू नका. जेवढी ह्या रॅलीमध्ये वाहनं दिसली आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट वाहनं ही सकाळीच पुढे रांजणगावला त्या ठिकाणी दाखल झालेली आहेत. शिरूर, सुपे या सगळ्या परिसरामध्ये ही वाहनं त्या ठिकाणी पोहोचलेली आहेत, दाखल झालेली आहेत. आता बघा गंमत, ॲम्ब्युलन्सला कशा पद्धतीने या रॅलीमधून वाट मोकळी करून दिली जाते. कुठल्याही प्रकारचा ॲम्ब्युलन्सला अडथळा येणार नाही याची सुद्धा काळजी या ठिकाणी आंदोलकाकडून घेतली जाते. अतिशय शांततेच्या पद्धतीने, शांततेच्या मार्गाने हे सगळे आंदोलक मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. या ट्रकमध्ये जर आपण व्यवस्थितपणे जर बघितलं तर महिला भगिनी त्या ठिकाणी पुढे बसलेले आहेत आणि पुरुष मंडळी, तरुण मित्र हजारोंच्या संख्येने या ठिकाणी मुंबईच्या दिशेनं हे मराठा समाजाचं वादळ मुंबईच्या दिशेनं निघालेलं आहे. या घाटामध्ये सगळ्या आलेल्या वाहनांना हा भगवा झेंडा दाखवून पुढे मार्ग आपल्याला त्या ठिकाणी तयार आहे अशा प्रकारच्या शुभेच्छा या बांधवांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा, लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय. अशी असंख्य वाहनं आणखी पाठीमागे आहेत. आपल्याला सगळी वाहनं एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही. यापुढेही प्रचंड मोठी वाहनं ह्या रॅलीमध्ये गेलेली आहेत.
ॲम्ब्युलन्सला अशा प्रकारे या ठिकाणी मार्ग करून दिला जातो.